तर मंडळी, हे असं बघून तुम्हाला वाटत असेल की हे गाईला मारतायत वगैरे, तर असं अजिबात नाही आहे. हे गाईची खूप जास्त काळजी घेतात आणि ही त्यांची स्वतःची गाय आहे. अशा त्यांच्याकडे दोन गायी आहेत आणि थोडा वेळ बाहेर आणलं होतं गाईला चारा चरण्यासाठी, पण थोडासा डोंगराळ भाग आहे, त्यामुळे गाय इथे तिथे पळत होती. त्यामुळे तिलाच वाचवण्यासाठी ते इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको असं सांगत होते. त्यानंतर आहे ना, आम्ही थोडा वेळ असं टेरेसवर बसलो होतो लहान मुलांसोबत गप्पा मारत आणि ह्यांच्या गप्पा तुम्ही नक्की ऐका.
Traditional dress.
हाँ, बता, ठीक से बैठ.
हमारी traditional dress होती है नुआचड़ी.
कैसे?
कैसे?
क्या रहता है उसमें?
उसमें हम पहनते हैं चिड़ी, चिड़ी पहनते हैं, चंद्रहार पहनते हैं.
पूरा ऐसा घेर वाला रहता है ना?
हाँ, एक डोरा पहनते हैं.
डोरा, वो डोरा किस चीज़ का रहता है?
वो शीप के बाल का.
शीप के बाल का.
और यहाँ पे एक
वो कमर पे लगाते हैं ना?
और यहाँ पे एक वो पहनते गोल गोल से, यहाँ पे पहनती है, यहाँ पे.
और नाक में पहनते हैं?
नहीं, वो तो नहीं पहनती, वो शादी
शादी के टाइम पे पहनते हैं.
शादी शूटिंग पहनते हैं.
अच्छा. तर ही आहे ना, मला त्यांच्या ट्रेडिशनल ड्रेसबद्दल सांगत होती, हिमाचलचा ट्रेडिशनल ड्रेस काय असतं ते आणि इकडच्या बाया काय काय ज्वेलरी घालतात त्या ड्रेसवरती. असं बाकीचा व्ह्यू तर तुम्ही बघू शकता किती छान आहे ते.